बार्ण बार्ण। गरे तो होता खूपच पायाचा त्रास मला बाकी त्रास कसलाच नाही गोळी चालू कसलीच नाही परंतु पायामुळे मी आधी फिरू शकत नव्हते मला आधार घ्यावा लागायचा कोणाचा तरी त्यामुळे ताम आता मी आता हे शिबी तेवीस बावीस तेवीसला संगमेश्वरला झालं होतं पानाशऱ्यांचं शे त्यामुळे मी तिथे आम्ही दोन्ही दिवस आम्ही तिकडेच होतो संपूर्ण दिवस तिथे माझ्या पायाला त्यांनी मॉलिश वगैरे करून एकदम छान ट्रीटमेंट दिली ना की मी एका दिवसातच मला जरा बरं वाटलं त्याच्यानंतर मी दोन दिवस इथेच होतो आम्ही ते छानच झालं पण डॉक्टरसुद्धा एवढे आहे म्हणजे सगळं हसत खेळ एकदम छान मॉलिश वगैरे म्हणजे लोकांचं हे छान आहे मागच्या मागच्या शिबिरात म्हणजे एवढी गर्दी तिथे होती जवळजवळ दोन दिवस अगदी जागा नव्हती बसायलासार एवढी जागा होती म्हणजे लोकांना सुद्धा बरं होतं सुरुवातीला आपण ह्या डॉक्टरांकडे उपचार कधी घेतले होते मागच्या गेल्या वर्षी गेल्या वर्षी आता किती फरक वाटतो खूपच फरक म्हणजे खूप म्हणजे मला आनंद वाटतो मला खूप आनंद म्हणजे आधार आता मी स्वतः जरा इथन तिथे चालू तो मला आनंद जो खूप आहे ना तसा आनंद करतो झाला होता इतकी मी अगदी खुश आहे त्याच्यामुळे बाकी माझं काय व्यवस्थित आहे फक्त चाललंच मला जरा तो वाटव खंत होती एक मनाला म्हणजे मला मी फिरू शकत नव्हते जे आता या म्हणजे वयस्क आहे त्या जेव्हा जातात म्हणजे त्या मला आग्रहाने परवा दिवशीमध्ये घेऊन गेल्या आमचं भजन मंडळ तर मी जायचं सपोर्ट टाकून ते ह्यावेळी पण त्या आमच्या शाळेदांच्या निमित्ताने त्या माझ्या मैत्रिणीत आम्हाला म्हणाल्या बहिणी तुम्हाला आम्ही धरून येतो हळूळ पण तुम्ही आमच्याबरोबर दर गुरुवारी आहे शाहोबाई तेव्हापासून मी जाते त्याला आता महिना दोन चाल झाले पण मी आता चालतं तिथपर्यंत जाते ते आनंद तो मला खूप आहे ना त्या विचारू नका खूप खूप आनंद आमचा कसं मी ॲडव्होकेट नाही दाखवत आमचं कसं व्यवसाय असतं असल्यामुळे मानेचा मणक्याचा हे त्रास होतो मला तेनी सेल्ब हात सारखं आहे त्याच्यामुळे आणि ते फार वयाच्या मध्ये लवकरच त्या ढोपराचं इतकं सांगायला पण मला लाज वाटते की बाबा माझं डोकं लवकर प्रॉब्लेम व्हायला लागतो आम्ही अजून जे पहिल्यांदा शिबिर झालं तेव्हा माझं इतका खोपट जाम होतो की लिटरली मी कप कपसुद्धा असं उचलू शकत नव्हते इतकं होते त्या शिबिरामध्ये त्या एक पहिल्याच एकदाच ट्रीटमेंटमध्ये एकदम ओके झालं माझं नंतर दुसऱ्या दिवशी पण जरा हे घेतलं आणि ह्या जरा एकदम क्लिअर झाला आहे हात आणि ढोकर तर त्यांनी आज तर मी आज नको म्हणत होतं ॲक्च्युली काल ते घेतलं होती मी ट्रीटमेंट आज त्यांनी पूर्ण एकदम ओके झालं ढोकर म्हणून आणि मानेचं पण व्यवस्थित एकदम त्यामुळे इतकी चांगली ट्रीटमेंट आहे आणि कुठचेही गोळ्या औषधं आपल्याला घ्यावी लागत नाही ते हे बेनिफिशल आहे की गोळ्या औषधांचे जे आपल्यावरती जे इफेक्ट होत असतात इतर ते ह्या ट्रीटमेंटमध्ये कुठेच येत नाहीत त्यामुळे इतकी सुंदर आणि कमी खर्चिक आणि मसाजनी मॉलिशनी शिरांचे ते योग्य आहे डॉक्टरांचं ते टाळणे त्यामुळे खूप चांगलं ट्रीटमेंट आणि मी खूप माझ्या मैत्रिणींना किंवा आमच्या ज्या ज्या ग्रुपमध्ये टाकलेले असे जे ओळखीचे लोक जे दिसत होते की तुम्ही इतकं आपल्याला सोय झाले लांब जाऊन डॉक्टरांची ट्रीटमेंट घेण्यापेक्षा या शिबिरामुळे आपल्याला इतका कमी याच्यामध्ये आणि चांगल्या पद्धतीनं लाभ घेता येतो लोक घ्या म्हणून मी बऱ्याच कोर्टातसुद्धा आता जे मी ज्यांनी नोंदवली होती त्यांनासुद्धा पाठवलं म्हटलं जाऊन एकदा बघा तुम्हाला समजेल की त्याचा आपल्याला उपयोग किती आहे त्यामुळे खूप लोक त्या पद्धतीने हे डॉक्टर आहे जोधपूर सगळ्यांनी लाभ त्यामुळे सगळ्यांना सर्वसामान्य लोकांना आण ट्रीटमेंट करणं सोयीस्कर वाटत नाही ते आता आपल्याकडे इथे न खर्च होता सगळं व्यवस्थित जवळच्या जवळ त्यामुळे राज्यापासून मार्केट पासून लोक इकडे आले आणि तसे मागच्या शिबिराचा एक्सपिरियन्स लोकांनी सांगितलं होतं काही जण तिकडे जाणार होते पण हे जॉईन मला आम्हाला नंबर द्या असंही सांगितलं होतं त्या लोकांनी इथे शिबिर आयोजन केलं म्हणजे इथे त्यांनी लाभ घेत इव्हन मलाही ते जोधपूरला जो जाणार नाही पायाच्या ट्रीटमेंटसाठी इथलंच नाही ते योगा योगा योग कसा असतो बघा देव देवानी त्यांना भावे त्यांच्यातर्फे त्यांनी ते डॉक्टर नाही मला म्हणाले वहिणी सर तुम्हाला आम्ही इकडे जाण्यापेक्षा त्या डॉक्टरना न तिकडे घेऊन त्यामुळे त्यांनी डॉक्टर नाही ते आणून मोठे म्हणजे खूप खूप आमच्या ठेव भेटायचे वाशिष्ठी आणि चिकोनगरी याच्या संयुक्त जे जे काय हे काम झालेलं आहे त्यामुळे खरोखर समाज उपयोगी आणि लोकांचे दुःख निरजन म्हणतात ना त्या पद्धतीचे बाहेर जाणारा माणूस इतकं खुशी जातो ना त्याच्यातून आपल्याला खूप समाधान मिळणार लोक त्यामुळे नावानं ऐकायला सुद्धा खूप मजा वाटते ठीक आहे जर नोकरी दुकान थांबले बरा वाटला

पण ते ही ट्रीटमेंट घेतल्यामुळे खूप तिला आराम झाला आहे आणि ती त्याच्यावर उपचार चांगले झाले त्यामुळे ती आनंद आहे आणि तिचा आनंद बघून आम्हाला पण खूप छान वाटतं संगमेश्वर येथून आले माझ्या मुलीला तर खूप चांगले ट्रीटमेंट मिळाले चार दिवस तर फरक पहिल्यापेक्षा फरक खूपच चांगला मिळाला वासिष्टी डेअरी प्रकल्प आणि त्या सहकार्य मला खूप चांगला इथल्या इथल्या लोकांनी मला खूप चांगलं सहकार्य केलं मुली बराच फरक पडला इथल्या सगळ्या स्टाफचे खूप खूप अभिनंदन त्याच्या मुलीला मानेचा आणि पायाचा प्रॉब्लेम होता इथे तिच्या मानेमध्ये आणि पायामध्ये खूप फरक पडला ती स्वतःची सतत त्या चालत आहे